रागिनी, आज मी तुला एक दोन शिकवणार बरं का.
हम्म.
पकड.
हम्म, पकडला.
म्हण. एक, दोन,
एक, दोन,
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ, दहा.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आता ए बी सी डी. हा,
A B C D E B
म्हण. A B C D E F F G H I J K L M.
A B C D E H F G H I J K L
पळायचं नाही. M
M M O
N O P Q R R S T V V W X Y Z.
P Q I R S T T V W X Y Z. A B
येती का तुला? येती येती? बोल.
A B.
हा.
एक, दोन, चार, पन्नास,
हा. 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 हा.
आठ,
हा.
तेवीस,
हा.
एकतीस, नव्वद.
हा. गाईज, बघा रागिनी कशी वन टू बोलतीये, एक दोन बोलतीये, ए बी सी डी बोलती. ए बी सी डी तिला आत्ता शिकली. तुला फुल पाहिजे का? थांब, तुला गिफ्ट देते. हा गिफ्ट धर तुला, धर.
फुलाचं
भारी म्हटली बर का. ए बी सी डी एक दोन.
फुला
फुल ना.
फुल धर. थांब थांब, घ्यायची तुला फुल?
Thank you. नको मला.
घे ना, तुझ्यासाठी.
नको, इकडं होय, गाडी आली. आम्ही बघा रागून आम्ही.
घे ना.
दे मग. Thank you.
Thank you.
Welcome.
एक
Welcome.
एक
इकडून वय.
ये दोन दोन एक एक.
रागिनी मला काय दिलंय तू? रागू काय दिलं तुम्हाला? फुल ना?
हो.
तुला आवडतं फुल?
तुला
आता मी हे जपून ठेवाल. रागिनी दिलंय म्हणून मी हे फुल जपून ठेवणार आहे. माहिती का, हे फुल जपून ठेवणार आहे.
तुझा बर्थडे आहे ना?
वहीच्या पानात.
तुझा बर्थडे
माझा बर्थडे आहे ना लई लांब आहे, इतका लांब आहे ना बस कधी.
आणि माझा पण बर्थडे.
हिचा बर्थडे तर माझ्यापेक्षा लांब आहे, डायरेक्ट डिसेंबरला आहे, सात डिसेंबर. इतका लांब आहे ना बस कधी ना ग.
हा, म्हणून तुला द्यायला.
आज रागिनी बघा टिक्का बिक्का लावून गेली मस्त. कोणी लावून दिला टिक्का?
मी.
तू लावला?
बोलतो.
हा का? डोकं कोणी घालून दिलं ग?
मी.
हा का? बरं घातलं. हं? तुला आवडलं का?
ए बी सी डी एक हा नऊ एक तेवीस नव्वद एक तेवीस
हे बघ कसं घातलं. तुला आवडलं खरंच? हा का?
एक ते
राघू तुला आवडलं का डोकं घातलेलं?
हा.
कोणी घालून दिलं?
तू.
मी घालून दिलं ना, कशी म्हणते मग? आगाव. चल
अगं नको.
तू आगाव आहे, आगाव आहे
मग मी तुझीच नाही मग.
तूच माझी नाही. आता आहे ना पप्पा, तुम्हाला माहिती का, रागिनी ना मला एक फुल दिलं माहिती का? पहिले ना हेच तुटून गेलं हे ना, मी आता आहे ना जपून ठेवणार आहे.
रागिनी नको काढायचा म्हणून काढायचा.
आम्ही आलो घरी. <laughs> Bye bye. हो, इथं टिक्का लावलाय, इथं टिक्का लावला. मान कर वरती, हात कर खाली, मन कर वरती. इथं टिक्का लावला माझ्या आणि मी इथं लावते, मी इथं लावते. बाय नीट, बाय बाय.
बाय.